प्रणितीताई शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
Solapur शहर आणि जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीनं Solapur लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय.
जाहीर पाठिंबा देत आहोत.
यावेळी सर्व चालकांच्या वतीनं मतांची ओवाळणी देऊन प्रणिती शिंदे यांना लोकसभेत पाठवण्याचा निर्धारही करण्यात आला.
दिवाळीला आपण ज्यावेळेस आपण आपण बहिणीकडे जातो, आपल्या ओवाळणी देतो भाऊबीजीची, ह्या टायमाला रक्षाबंधन आणि भाऊबीजीची ओवाळणी ही ताईंना मतांनी देऊन त्यांना खासदार करून दिल्लीत पाठवायचा आहे.
मागील दोन वर्ष भाजपच्या खासदारांनी कोणतंही विकास काम केलेलं नाही. भाजपकडून केवळ फसवाफसवी आश्वासनं देण्यात आली आहेत. त्यामुळे यावेळी Solapur ची लेक म्हणून प्रणिती शिंदे यांना बहुमतानं विजयी करण्याचा निर्धारही रिक्षा चालक संघटनेच्या वतीनं करण्यात आला आहे.
दहा वर्ष आपण बघितले तर दोन त्यांनी खासदार बदलले, ते काही विकास झालेला नाही, आलेला निधी सुद्धा वापस गेलेला आहे. त्याकरता आपले प्रणितीताई शिंदे हे विकास काम करतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून आपले काही काही करून प्रणितीताई शिंदे ताई यांना निवडून द्यायचं सगळेजण आपण प्रयत्न करू.
मुद्द्याचं बोला ओ या अभियानांतर्गत संवाद साधत असताना रिक्षा चालकांनी यावेळी त्यांच्या दैनंदिन व्यवहारात येणाऱ्या समस्या मांडल्या. पेट्रोल, सीएनजीच्या किमती भरमसाठ वाढल्या आहेत. यावेळी Solapur चा खासदार म्हणून प्रणिती शिंदे यांना बहुमतानं विजयी करण्याचा निर्धारही रिक्षाचालक संघटनांकडून व्यक्त करण्यात आला आहे.
मागील मोदी सरकारने जो निर्णय घेतलेला होता, जे ड्रायव्हर विरोधी कायदा, त्या कायद्याच्या विरोधात आमची संघटना सातत्यानं आवाज उठवत होती. त्या प्रसंगी आम्ही ताईंना एक निवेदन दिलं होतं, ताई जो ड्रायव्हर विरोधी कायदा जो आहे, जो अपघात झाला तर दहा लाख रुपये दंड आणि सात हजार रुपये सजा. तर आम्ही ताईंच्या माध्यमातून केंद्रीय गृहमंत्री नितीनजी गडकरी साहेब यांना एक निवेदन दिलं होतं, ताई आपल्या माध्यमातून हा काळा कायदा रद्द व्हावा यासाठी आपण त्यांना विनंती करावी. आज ताईंच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि तो कायदा रद्द झालेला आहे. म्हणून आम्ही सर्व रिक्षा चालक ताईंना Support करतोय. आमच्या हक्काची ताई प्रणिती ताई, आमचा उमेदवार, आमचा खासदार, आमची ताई.
गेल्या दहा वर्षांपासून Solapur शहराचा विकास रखडलाय. त्यामुळे यावेळेस Solapur आतून आपल्या हक्काचा उमेदवार निवडून येणं गरजेचं आहे. म्हणून Solapur शहर आणि जिल्हा ऑटो रिक्षा चालक संघटनेनं स्थानिक उमेदवाराला निवडून देण्याचा निर्धारही केला आहे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार करणार असल्याचं रिक्षा चालक संघटनेच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं.
ताईचे कामं शहरमध्ये काय काय झाले, तुम्ही रिक्षावाले त्याचं ॲड्रेस येत नाही. आमची ताई आमचं फार भरपूर काम करतात. शहरमधलं मधलं काम बघा, अजून ताईला तुम्ही निवडून द्या. आपल्या रिक्षावाल्याकडनंच आपली ताई निवडून येणार. आरव्ही टीचिंग आपले रिक्षावालेच फार करणार.
प्रणिती शिंदे यांनी वेळोवेळी रिक्षा चालक संघटनेच्या प्रश्नांवर विधानसभेत आवाज उठवलाय. तसंच मोदी सरकारनं जो ड्रायव्हर विरोधी कायदा आणण्याचा घाट घातला होता त्याला देखील प्रणिती शिंदे यांनी जोरदार विरोध दर्शवला होता.
त्यांची ही कामाची पद्धत पाहता Solapur लोकसभेसाठी अशाच एका तरुण तडफदार खासदाराची आवश्यकता होती. त्यामुळे ज्याप्रमाणे दिवाळी, राखी पौर्णिमेला ओवाळणी दिली जाते, त्याचप्रमाणे रिक्षा चालकांच्या मदतीला धावून येणाऱ्या ताईंना मतांची ओवाळणी देऊन दिल्लीत पाठवण्याचा निर्धार करत असल्याचा विश्वास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी ऑटोरिक्षा संघटनेचे शहराध्यक्ष विकास काळे, संघटनेचे प्रमुख सल्लागार दिलीप खंदारे, संघटनेचे सेक्रेटरी सुनील शरणप्पा माने, संघटनेचे खजिनदार नागेश माने, शिवाजी साळुंखे, संस्थापक अध्यक्ष आतिश शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष महेश बनसोडे, Solapur शहर सचिव सूरज जाधव यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी सगळ्या रिक्षावाल्यांनी Solapur चे जेवढे आहेत त्यांनी ह्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार मला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. आणि त्यांनीच आज मुद्द्याचं बोला ओ हा प्रश्न सामान्यांचा Solapur च्या विकासाचा हा कॅम्पेन आमचा आम्ही लॉन्च करत आहोत. पण रिक्षावाल्यांनी माझ मला आज पाठिंबा दिला, त्यांचे मनापासून आभार मानते. आणि खरंच मला असं वाटतं रिक्षावाल्यांचा आवाज हा सर्वसामान्यांचा आवाज आहे. आज इंधन दरवाढ असू देत, सी एन जीमध्ये दरवाढ असू देत, दुष्काळ तेरावा महिनाच सगळ्यांसाठी या ठिकाणी निर्माण झाला आहे. कारण का एकीकडे महागाई आणि दुसरीकडे रेशन दुकानात माल मिळत नाही, रॉकेल मिळत नाही, कसं जगावं. आत्ताच मी या ठिकाणी मोहोळवरून येते, तिथे पण शेतकरी त्रस्त झाल्यात. एका तर शेतकरी सांगितलं की चपलावर चपलेवर पण या ठिकाणी जी एस टी आहे, समोरून पैसे देण्याचं नाटक करतात पण मागून जी एस टी एवढा आवाढव्य लावतात. सामान्य गोरगरीब शेतकरी महिला कसे जगतील ह्या देशात आणि ह्या Solapur आत? आणि म्हणून आता सत्ता बदल मला असं वाटतं झाली पाहिजे लोकांसाठी. ही लढाई आमच्या सगळ्यांची लढाई आहे आणि ही लढाई लोकशाही वाचवण्यासाठी आहे. रिक्षा कामगार असतील, रिक्षावाले असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, सगळ्यांना न्याय मिळवून देण्याची ही लढाई आहे. मुद्द्याचं बोला ओ हा जो कॅम्पेन आहे की मागच्या दहा वर्षात या Solapur आत जे भाजपचे खासदार होते त्यांनी काहीही या Solapur साठी केलं नाही. ना साधी पाईपलाईन आणू शकले, ना एक रोजगार आणू शकले, ना साधी विमान सेवा सुरू करू शकले आणि वर तर महागाई पण कमी करू शकले नाही. जी जे वचन आपल्याला दिलेलं की महागाई कमी करू किंवा दोन कोटी रोजगार उपलब्ध करून दिलू करून देऊ, ते काहीही या ठिकाणी भाजप सरकारकडून झालं नाही आहे. आणि म्हणून आज जेव्हा त्यांची उमेदवार येतात तेव्हा मागच्या दहा वर्षात काय काम केलं आहे ते दाखवू शकत नाही आहेत. आणि म्हणून जो प्रचार असतो त्याचं विषयांतर करून दुसरीकडे घेऊन जाण्याचा त्यांचं त्यांचं षडयंत्र आहे. आज Solapur ची जनता त्यांना सांगते की मुद्द्याचं बोला, मागच्या दहा वर्षात तुम्ही काय केलं हे या ठिकाणी सांगा आणि मुद्द्यावर आम्ही त्यांना आणणार आहोत. चिमणी पाडली घाई गडबडीत, पण विमानसेवा पण अनेक असे प्रश्न आहेत, अनेक असे वचनं जे भाजप सरकारने दिलेत पण त्याची पूर्तता होऊ शकली नाही. लोकांचा फक्त वापर करण्यात आला धिक्क्यासाठी लोकांना दिशाभूल करण्यात आलं आणि आज ज्या लोकांनी त्यांना प्रेमापोटी मतदान केलेलं त्याच लोकांचा विश्वासघात होत आहे. त्यांच्या पोटावर पाय देण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. ह्याच्यापेक्षा मोठा काय पाप असू शकतो? आणि जेव्हा त्यांना विचारतं की तुम्ही मागच्या दहा वर्षात काय केलं, तेव्हा ते वेगळीकडेच प्रचार घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. पण लोकं आता भोळी नाही आहेत आणि लोकांना पण, अ, एवढं, अ, तुम्ही वेडं समजू नका. लोकं हुशार आहेत, सुज्ञ आहेत आणि शंभर टक्के ह्यावेळेस लोकं त्यांना त्यांची जागा दाखवतील.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.